लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाहनांची जाळपोळ, तोडफोड यांसारख्या घटना नाशिक शहराच्या विविध भागात आता नित्याच्याच झालेल्या आहेत. सातपूर परिसरात पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड करण्यात आलेली आहे. मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांकडून एका चारचाकी वाहनाची तोडफोड करत चारचाकीचं मोठं नुकसान करण्यात आलंय. सातपूर परिसरात गेल्याच आठवड्यात श्रमिक नगर परिसरात वाहनांची तोडफोड झालेली होती. त्या पाठोपाठ पुन्हा एकदा आज चारचाकीची तोडफोड करण्यात आल्यानं सातपूरवासियांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वाहनांची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकांवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.